सुद्धा वाईट साईड भाषा वापरली. एक आमदार जो जेलमध्ये राहून आलेला आहे खुनाच्या गुन्ह्यामध्ये, ज्याच्या संदर्भामध्ये मागच्या तीन वर्षामध्ये चार केसेस पुढे आल्यात दमदाटीच्या, असं असताना सुद्धा या शहरातल्या लोकांचं मला आश्चर्य वाटतंय. तुम्ही कमळाला मतदान करता, पण करत असताना हे कुठल्या पद्धतीचे कार्यकर्ते आहेत एवढी तर निदान तपासणी करा. जे जेलमध्ये चार वर्ष राहून आले त्यांना तुम्ही नगरसेवक केलं, जे चार वर्ष जेलमध्ये राहून आले तुम्ही त्यांना आमदार केलं, तुम्ही त्यांच्या पक्षाला सत्ता देताय. याचाच अर्थ ही वैचारिक दिवाळखोरी तर नाही ना, असा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये या ठिकाणी निर्माण होतो. आणि म्हणून आज आपण हे आंदोलन करत आहोत. या माध्यमातून आम्हाला कल्पना आहे की पोलीस आयुक्तांना कॉल आला असेल की काँग्रेसच्या आमदारांनी किंवा मंत्र्यांनी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याच्या कानाखाली मारली नव्हती. इथं तर हा राज्याचा प्रमुख आहे, आपला समोरच्या गटातला राष्ट्रवादीचा प्रमुख, त्याच्या कानाखाली सुनील कांबळेंनी मारल्यानंतर सुनील तटकरेंना किंवा रुपालीताई चाकणकरांना साधा निषेध करायची सुद्धा नाही का हिंमत झाली नाही. याचाच अर्थ भाजपचा, देवेंद्र फडणवीसांचा, एकनाथ शिंदेचा दबाव या पक्षावर किती आहे हे सिद्ध होतंय. आणि म्हणून जरी आमच्यातून तुम्ही फुटून गेला असला तरी मारहाण तुम्हाला झाली आहे भाजपच्या आमदारांनी केली म्हणून आम्ही तुमचं त्या भाजपच्या आमदाराचा निषेध व्यक्त करतो, कारण तुम्ही कधी काळी आमच्या बरोबर होता. आपल्यातला एखादा कार्यकर्ता कार्यकर्ती भगिनी गेली आणि त्याला कोणी मारत असेल तर आपण त्याच्यामध्ये आनंद व्यक्त करण्याकरता मुंबई हायकोर्टाने पुणे पोलिसांना आदेश द्यावेत आणि सुनील कांबळेंवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी अशी याचिका सुद्धा आम्ही दाखल करत आहोत. आम्हाला हा संदेश द्यायचा आहे की सत्ता येते जाते, पण आमचा पोलीस बांधव, त्यांची आमची भगिनी ही या शहराचं या राज्याचं रक्षण करण्याकरता जर उद्या निर्भीडपणाने काम करण्यासाठी जर तिला मोकळीक हवी असेल तर त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम हे आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नक्की करेल. आणि एवढं हे होत असताना उद्याच्या काळात उद्या अजून अजून काय जर चुकीचा घडण्याचा प्रकार झाला तर आपण सातत्याने रस्त्यावर यावं. मी तर रस्त्यावर येईनच, पण तुम्ही सुद्धा येणार याची खात्री बाळगतो. या आंदोलनाच्या माध्यमातून आपल्याला त्यांना इशारा द्यायचा आहे. तर मी ज्या घोषणा देतोय त्या घोषणांच्या संदर्भातला आपण त्या घोषणा रिपीट कराव्यात अशी विनंती करतो.
पुलिस के सम्मान में राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, महाराष्ट्र पुलिस के सम्मान में अटक करो, अटक करो, अटक करो, अटक करो.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे हल्ला बोल, हल्ला बोल, अरे हल्ला बोल, हल्ला बोल, चप्पल लेके, डंडा लेके, डंडा लेके, हिम्मत से बोल, ताकत से बोल.
जोर से बोल. वैधानिक है खुली कैमरे पे, आमदार पे, खुली कैमरे पे, खुली कैमरे पे. जोर से बोल, जोर से बोल. चप्पल लेके, डंडे लेके.